New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
ही निवडणूक व्यक्तिगत अथवा भावकीची नाही, देशाची ही निवडणूक आहे. धैर्यशील माने यांना खासदार करण्यासाठी नव्हे तर नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून सव्वा लाख मतांचे मताधिक्य महायुतीच्या उमेदवाराला देऊया, असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी केले. महायुतीची अधिकृत उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शुक्रवारी खासदार धैर्यशील माने यांनी इचलकरंजीत येऊन भारतीय जनता पार्टी कार्यालयात कार्यकर्त्यांशी संवाद साधला. स्वागत शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी केले. पुढे बोलताना हाळवणकर यांनी पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामांची यादी वाचून दाखवली. केवळ देशातच नव्हे तर संपूर्ण जगात भारताला सन्मान मिळवून देण्याचे काम मोदी यांनी केले आहे. गत निवडणुकीत धैर्यशील माने यांना पंच्याहत्तर हजारांचे मताधिक्य देण्यात आले होते. त्यामध्ये भर घालून सव्वा लाखाचे मताधिक्य देण्यासाठी भाजपा कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, असे आवाहन केले. खासदार धैर्यशील माने यांनी खासदारांच्या उमेदवारी दिल्याबद्दल महायुतीच्या नेत्यांचे आभार मानले. माने घराण्याला संघर्ष नवा नाही, ही निवडणूक देखील आपण त्याच ताकदीने लढवून मोदींना पंतप्रधान करूया. भाजपा कार्यालयातून प्रचाराची सुरुवात होते याला मला आनंद वाटतो. भाजपच्या कार्यकर्त्यांच्या पाठबळावरच मी धनुष्यबाण पेलले होते, त्याची पुनरावृत्ती यंदाही होईल, असा विश्वास व्यक्त करत मोदी आणि राष्ट्रत्वाच्या मुद्द्यांवरच आम्ही एकनाथ शिंदे यांची पाठराखण केलीय. मी गद्दार नाही, मतदारसंघाचा विकास हाच माझा ध्यास होता. महाराष्ट्रातून पंचेचाळीस पेक्षा अधिकचा नारा दिला आहे, तर देशात चारशे पारचा नारा देण्यात आला आहे. त्याची सुरुवात हातकणंगले मतदारसंघातून होईल, त्यासाठी मतदार पाठीशी राहतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. यावेळी वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, शहराध्यक्ष भाऊसो आवळे, अजितमामा जाधव, विनोद कांकानी, अनिल डाळ्या, शहाजी भोसले यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व सहकाऱ्यांनी अतिशय उत्साहानं माझं स्वागत आणि अभिनंदन तिकीट मिळाल्याबद्दल केलं. महायुतीचा उमेदवार म्हणून पुढे जाण्यासाठी ऊर्जा निर्माण करून दिली. मला मनापासूनचा आनंद आहे की महायुतीचा उमेदवार म्हणून तळागाळापर्यंत काम करण्यासाठी म्हणून मोदीजींचे हात राज्याच्या आणि केंद्राच्या ठिकाणी बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून माझी वाटचाल त्या ठिकाणी सुरू आहे. मी मनापासून भाजपच्या सर्व सहकाऱ्यांचं आज भाजप कार्यालयामध्ये माझं ज्या पद्धतीनं आपण या ठिकाणी स्वागत केलं त्याबद्दल ऋण व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये मोदीजींना परत एकदा पंतप्रधान करण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण ताकदीनं या ठिकाणी पक्ष आणि ताकदीनं या ठिकाणी सर्व लोकांच्या मध्ये कामाला लागून गावागावापर्यंत धनुष्यबाण हे चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवून परत एकदा मोदीजींना पंतप्रधान करण्यासाठी कटिबद्ध आहोत.